करायचेस मॅमला का मला आन्सर समजलं नाही, इंग्लिशमधून कसं सांगणार?
म्हणजे मला कॉन्सेप्ट समजला नाही.
हां, कन्सेप्ट, हां.
सर, मी सांगतो. Ma'am, I not understand the you telling ना that examples that I not understand, tell again.
हां, येस. आणि तुला बाहेर जायचंयस, क्लासच्या बाहेर जायचं, तू कसं म्हणणार मॅमला?
म्हणजे पॅरेंट्स आल्यावर ना? Ma'am, I can go outside, my parents come.
आणि मित्रांबरोबर काय कशा कशा गप्पा मारतो तू इंग्लिशमधून?
म्हणजे पुढचं म्हणणं देवड्या कसं बोलतो? देवड्या बोल माझ्या संग, मग मी तुला सांगतो इंग्लिशमध्ये.
दादू, तू काय करत आहे? हां, बोल देवा, मराठीतून तू बोल, दादू इंग्लिशमधून बोलेल.
काय?
दादू, तू काय करत असं बोल.
दादू, तू काय करीतो?
I sitting here, I not doing any work.
दादू, जेवला का तू?
दादू, जेवला का तू?
Yes, I eat.
तुम्ही दादू, तू कोणत्या गावाला गेला, त्या गावामध्ये तू काय काय पाहिलं ते सांग बरं.
दादू, तू कोणत्या गावाला गेला होता? काय आता पुढे?
दादू, सांग काय काय पाहिलं ते सांग इंग्लिशमध्ये.
इंग्लिशमधून का?
शिरूरला गेला असं म्हणून काय काय पाहिलं?
I see there that video there, I go na, then there I see games, playing things.
काय?
येस.